अध्याय दुसरा, दत्ताचा अनुग्रह, मच्छिंद्रनाथाचा प्रवास. चला, श्री गणेशाय नमः. दत्ताचा अनुग्रह. श्री गणेशाय नमः. श्री शंकर व दत्तात्रेय मंदराचलाची शोभा पाहत व बद्रिका नावाचे सौंदर्य पाहत चालले होते. त्यांना दाट अरण्यात 17 ते 18 वर्षाचा मच्छिंद्र ध्यानस्थ दिसला. त्याची अस्थिपंजर अवस्था पाहून दुरूनच शंकर दत्तात्रेयाला म्हणाले, हा तरुण अगदी क्षीण दिसतो. मी येथे थांबतो. त्याच्या तापाचा हेतू तुम्ही विचारा. त्या मोठ्या वृक्षाकडे दत्तात्रय हळूहळू गेले. त्याच्या भोवती दिव्य प्रकाश पडला होता. मच्छिंद्र जवळ जाऊन त्यांनी हाक मारली, तपस्वी तरुण, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्यांचा शब्द कानी पडताच त्यांनी कष्टाने डोळ्याचा पापण्या उघडल्या. त्याचे दर्शन होताच मानेने बसल्या बसल्या त्याने अभिवादन केले व म्हटले, गुरुदेव, येथे 12 वर्षात एकही माणूस दिसला नाही. आपण दिसलात ही अंबा भवानीची कृपाच म्हणायची. आता आपला कृपा प्रसाद देऊनच जावेत. श्री दत्त गुरु म्हणाले, मी अत्रिसुत दत्त आहे. मी अत्रिसुत दत्त होय. तू हे क्षीण करणारे घोर तप का करीत आहेस? तो म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला ध्यान केले, तुम्ही मला धन्य केलेत, माझे तप फळाला आले. असे म्हणून त्यांनी त्यांच्या चरणी स्वतःला झोकून दिले. बाळा, असे म्हणून त्यांनी त्याला उचलून आपल्या दिव्य बाहूंनी आलिंगन दिले. तेव्हा भक्तिभावाने भरून तो म्हणाला, भगवान, मी ईश्वर प्राप्तीसाठी तप करीत आहे. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकवटलेले सर्व साक्षी सर्वज्ञ देव माझी 12 वर्षे उपेक्षा का हो केली? माझा एवढा काय हो अपराध झाला? त्यांनी त्याचे अश्रू पुसले, सांत्वन केले. त्याला आपल्या इच्छा मात्रे करून सुदृढत्व दिले. तेव्हा मच्छिंद्र पुन्हा पाया पडला. त्यांनी त्यांच्या मस्तकी वरदहस्त ठेवला व त्याला उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्रनाथाची भेट सिद्धी नाहीशी होऊन, माया नष्ट होऊन सर्वत्र एकच चैतन्य त्याला भरून लागले. त्यांनी विचारले, गुरुदेव, सर्वत्र मला एकच एक परम चैतन्य दिसत आहे. काय बोलू, वर्णन अशक्य आहे. ते म्हणाले, या स्थितीचा तुला नित्य अनुभव येईल. चल, भानावर ये. तुला भेटायला शंकर आले आहेत. चल. हे ते ऐकून ते चकित झाला. त्याला घेऊन श्री दत्तगुरु श्री शंकरा समीप आले. शंकरांनी मच्छिंद्राला मत्स्याच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रेयाला सांगितले, याला सर्व सिद्धीचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रेयांनी येऊ त्यावेळी मच्छिंद्रावर अनुग्रह करून त्याला देवतांचे वरदान प्राप्त करून दिले व पंचमहाभूतावर अधिकार दिला. नाथ हे नाम, मच्छिंद्र हे स्वतःचे नाम, संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विद्यानांचे संस्कार, परंपरा चालविण्याचे शक्ती, संक्रमित करण्याचे दीक्षेचे सर्वत्र सर्व सामर्थ्य दिले व 6 महिन्यांनी ते तिघे ते दोघे निघून गेले. मच्छिंद्रही तेथून दक्षिणेकडे निघाला. हा, याच्यात आपण आता पाहिलं की ज्यावेळेस दत्तगुरु आणि श्री शंकर त्याच्या भेटीला आले होते की त्याचा फार सापळा झाला होता, तर त्यांनी काय केले, दत्तात्रयांनी त्यांची भेट घेतली आणि आपला जन्म कशासाठी झाला आहे त्यांना स्मरण करून दिले आणि त्या हाडाचा सापळा झाला आहे तर त्यांनी आलिंगन केल्यानंतर त्याचे शरीर असे जे सापळ्याचे होते ते व्यवस्थितपणाने झाले आणि ते तिथून निघून गेले आणि मच्छिंद्रही तो तिथून निघून दक्षिणेकडे गेला. सप्तशृंगी देवीचा अनुग्रह. पुढे तो भ्रमण करता करता सप्तशृंगी येथे आला. तेथे आंब्याचे जागृत देवस्थान आहे. तेथे तो आंब्याचे स्तनवन करू लागला. तेथे आंब्याचे तो स्तनवन करू लागला. पण स्तनवन करता करता त्याच्या मनात आले की संकटांनी ग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडेल असे दिव्य शास्त्र काव्य रूपाने रचून ठेवावे. आपल्याशीच विचार करीत होता. कवन करण्यासाठी दैवते अनुकूल कशी होतील? आंबेने त्याला दर्शन द्यावे म्हणून त्याने 7 दिवसाचे अनुष्ठान मांडले. ते संपूर्ण झाले तेव्हा देवीने त्याला दर्शन दिले व म्हणाली, बाळा, तुला काय हवे? त्याने आपले मनोगत सांगितले. ती म्हणाली, तुला जे हवे आहे ती शाबरी विद्या होय. तुझ्यावर दत्तांनी कृपा केली आहे, त्यामुळे मी सांगते ते साधन तू करशील तर सर्व सिद्धी तुला प्रत्यक्ष हस्तगत होईल. तू माझ्याबरोबर चल. मग देवीने त्याला मार्तंड पर्वतावर नेले. नाग अश्वत्थ म्हणून तेथे एक वृक्ष होता, तो त्याला दाखविला. बीजमंत्रांनी हवन करूनच मच्छिंद्राला तो दृश्य झाला. मच्छिंद्राला तो दृश्य झाला. पाहतो तो त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, सूर्यादी सर्व देवता व शस्त्र देवता फांद्यावर विराजमान झाल्या. पण त्या सर्व मूक. देवी म्हणाली, ह्या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्या मंत्र देतील. पण तू एक काम कर, येथून ब्रह्मगिरीला जा. तेथे अंजन पर्वत आहे. तेथून एक नदी दक्षिणेस वाहते. तेथे नदीच्या पात्रात हत्तीच्या पावला एवढी कुंडे आहेत. पांढरीच्या वेली हातात घे. एकेका कुंडात एक एक वेल टाक. परत येताना त्या वेली पहा. ज्या कुंडात वेली सजीव राहील असेल ते कुंड स्नानासाठी योग्य समज. तेथे स्नान करत जा. त्या कुंडातले पाणी काचपात्रात बंद करून घे. मग येथे ये. पण एक सांगतो, त्या कुंडात स्नान केलेस की मूर्छा येईल. त्यावेळी आदित्याची 12 नामे सतत जपत राहा. मग काही त्रास होणार नाही. तू शुद्धीवर येशील. येथे या वृक्षावर तू ते पाणी सिंचन कर. एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देईल. एक वेळी एकच देवता प्रसन्न झाली तरी न कंटाळता वारंवार अशा खेपा घाल. वारंवार न कंटाळता वारंवार अशा खेपा घाल व सर्व देवता वश करून घे. असे बोलून देवी स्वस्थानी निघून गेली. मच्छिंद्र पांढरीच्या वेली घेऊन निघाला. देवीने जसे सांगितले तसेच त्याने केले. एका कुंडातील वेल मात्र जिवंत राहिले, पण त्याने त्या स्नान केले व लगेच त्याला मूर्छा आली. पण सूक्ष्म शरीराने सुद्धा तो सूर्यनाम जप करीत राहिला. तेव्हा सूर्य त्याच्या समोर आला व त्याला सावध करून व त्याची इच्छा विचारून त्याने त्याला तू यशस्वी होशील असे आशीर्वाद दिला. त्या कुंडाचे नाव आदित्य कुंड. मग त्यातील पाणी घेऊन मच्छिंद्र मार्तंड पर्वतावर गेला व तेथील त्या दिव्य वृक्षावर ते पाणी त्याने शिंपडले. तात्काळ तेथील सूर्यदेवता प्रकट होऊन बोलू लागली व त्याला वरदान देऊन निमंत्रण करताच येईल असे म्हणाले. मच्छिंद्र अशा रीतीने 7 महिने त्या 100 कुंडाची प्रदक्षिणा करीत राहिला व सर्व देवतांनी त्याला विद्या दिली. त्यानुसार त्याने शाबरी विद्या म्हणून मोठा काव्यरूप ग्रंथ रचला. त्याची इच्छा पूर्ण झाली. मग तेथून मच्छिंद्रनाथ वंगदेशाकडे तीर्थयात्रा करीत गेला. हा सप्तशृंगी देवीचा अनुग्रह. आता या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की मच्छिंद्रनाथाला जे काही सिद्धी पाहिजे होत्या तर त्या देवीने कशा सिद्धी प्राप्त करायच्या हे त्यांना सांगितले. तशी तशी तो परीक्षा देत सगळं तो घेऊन त्याला ती तीर्थयात्रा करीत तो वंगदेशाकडे निघाला. चंद्रगिरी गावात निपुत्रिक स्त्रीला भस्मदान. आता आपण म्हटलं ना की मागे म्हटलं होतं की त्या गावात एक महिलेला मुलगा होत नव्हता, म्हणून त्यांनी आपली भस्माची चिमूट दिली आणि म्हटलं की तुला ह्याच्यातून पुत्र प्राप्ती होईल. पण बायका म्हणतात की अरे या ढोंग्यावरून तू घेतले भस्म घेतला, याच्यातून काही होणार नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं, सगळ्यांचे बोलणे ऐकून तिने ती चिमुटी टाकली, उकंड्यात टाकली. चला तर आपण पाहूया. मच्छिंद्रनाथ वंगदेशात भ्रमण करीत असता चंद्रगिरी नावाच्या सागर तटावरील एका गावात गेला. तेथे सर्वोदय पाल नावाचा एक सच्चिल्ल गौड ब्राह्मण व त्याची सुंदर सुशील पत्नी सरस्वती हे दाम्पत्य राहत होते. एरवी सर्व सुखी असेल तरी ते दाम्पत्य सुखी असेल तरी ते दाम्पत्य संतान नसल्यामुळे फार दुःखी होते. संतान प्राप्तीसाठी जो जे उपाय सांगेल ते ते उपाय ती बिचारी करीत असे, पण काही उपयोग झाला नव्हता. ते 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 भिक्षा मागण्यासाठी मच्छिंद्र आला. जय अलंक निरंजन अशी हाक अंगणातून आली. त्यावेळी ब्राह्मण घरी नव्हता. त्या स्त्रीने त्यावेळी साधूचे स्वागत करण्याचा नियम म्हणून मच्छिंद्राला घरात बोलविले. त्याने आदराने पूजा केली. पूजा करून ती त्याला वंदन करण्यासाठी वाकली. तीच तिला हुदका आला. ती रडू लागली. नाथाने रडण्याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, काय सांगू महाराज, संतान नाही, पुत्राशिवाय जन्म व्यर्थ आहे. नाथाचे हृदय कळवळले. अरे, तो म्हणाला, ताई, मी एक उपाय सांगतो, पण मनात संशय न आणता कराल. तिने हो म्हटले. तेव्हा त्याने भस्माची चिमुटी झोळीत काढीत म्हटले, हे भस्म दिव्य शक्तियुक्त आहे, हे तू सेवन कर. हरिनावाचे ऋषी जन्म घेऊन येणार आहेत, ते तुझे पुत्र म्हणून अवतार घेतील. तो पुत्र मोठा झाला की मी स्वतः येईन, स्वतः येऊन त्याला दीक्षा देईन. तो मोठा प्रसिद्ध होईल. मी 12 वर्षांनी येईन. न विसरता हेळसांड न करता हे भस्म भक्षण कर, असे सांगून मच्छिंद्रनाथ तेथून निघून गेला. त्या स्त्रीला झाल्या गोष्टीची उपरवाही वाटली. तिने लगेच भस्माची पुडी करून घेऊन सर्व वृत्तांत शेजारच्या बायकांना सांगितलं. म्हणजे झालेलं सगळं गोष्ट ती शेजारच्या बायकोला सांगितली. तिला वाटले की त्याला त्याचे कौतुक करतील. त्यांना त्या ब्राह्मणीच्या बायकोला वाटले की सगळ्यांचे कौतुक करतील.